नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्यातील 1,80,911 साखर पोत्यांचे पूजन माननीय मंत्री व काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते संपन्न. सोमवार दिनांक 16/12/2024 रोजी सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या सन 2024-25 या ऊसगणित हंगामातील उत्पादित झालेल्या 1,80,911 साखर पोत्यांची पूजा माननीय मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यावेळी कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, व्हाईस चेअरमन संतोष हासे, कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक जे. बी. घुगरकर आदीसह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, संगमनेर प्रतिनिधी अनिल गुंजाळ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.